नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
पन्हाळ्यातील वनक्षेत्रात पर्यटकांना नो एन्ट्री, या तारखेपर्यंत वन विभागाकडून नाकाबंदी. तालुक्यातील सर्वच वनक्षेत्रात 30 डिसेंबर ते 1 जानेवारी या कालावधीत पर्यटकांना बंदी करण्यात आली आहे. वन विभागाने नाकाबंदी व रात्रीच्या गस्तीचं नियोजन केलं असल्याची माहिती पन्हाळा परिक्षेत्र वनाधिकारी अजित माळी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. पत्रकात म्हटले आहे की, पन्हाळा तालुका डोंगराळ असल्याने येथील वनक्षेत्रही मोठं आहे. या समृद्ध वनक्षेत्रात विपुल दुर्मिळ वनस्पती आहेत. तसेच वनक्षेत्रात मोठ्या प्रमाणात बिबट्या, गवे व अन्य वन्यजीवांचे वास्तव्य आहे. अलीकडील काळात जंगल भागात सरत्या वर्षाला निरोप व नवीन वर्षाचे स्वागत करण्याचे प्रमाण वाढलं आहे. अशा पर्यटकांकडून वनक्षेत्रात चूल मांडून जेवण करणे, मद्यपान करणे, वणवा लावणे, शिकार करणे, गोंधळ करणे असे प्रकार घडतात. त्यामुळे वनसंपत्ती नष्ट होते. या प्रकारांना आळा घालण्यासाठी उपवन संरक्षक धैर्यशील पाटील यांच्या आदेशानुसार पावनगड, पन्हाळा व मसाई पठारसह तालुक्यातील वनक्षेत्रात 30 डिसेंबर ते 1 जानेवारी या कालावधीत प्रवेशबंदी केली आहे. या कालावधीत संपूर्ण तालुक्यातील वनक्षेत्रात नाकाबंदी व रात्रीची गस्त घातली जाणार आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.